Garudzep academy हे नाव राज्यातच नव्हे तर देशभरामध्ये एक ब्रँड म्हणून समोर येत आहे. सैन्य आणि पोलीस भरतीच्या तयारीसाठी अकॅडमी निवडण्याची वेळ आली तर गरुडझेप अकॅडमी ही अग्रगण्य अकॅडमी समजली जाते. या अकॅडमीचं नाव घेताच एक चेहरा नेहमीच समोर येतो, ते म्हणजे प्राध्यापक डॉक्टर सुरेश सोनवणे यांचा. तर त्यांच्याच खांद्याला खांदा लावून या अकॅडमीला आपल्या शिस्तप्रिय आणि कडक स्वभावाने आणखीन नावलौकिक प्राप्त करून देणारं नाव म्हटलं तर माजी सैनिक असलेले प्राध्यापक निलेश साहेबराव सोनवणे यांचं नाव पुढे येतं. डॉक्टर सुरेश सोनवणे हे सर्वांचे सुपरिचित आहेतच. आज आपण याच नाण्याची दुसरी बाजू असलेले निलेश साहेबराव सोनवणे यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. सैन्य दलात सतरा वर्ष सेवा बजावल्यानंतर सुरेश सोनवणे यांच्या खांद्याला खांदा लावून गरुडझेप अकॅडमीमधून हजारो तरुणांना देशसेवेची आणि नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यामध्ये निलेश सोनवणे यांचा देखील सिंहाचा वाटा आहे. निलेश सोनवणे यांचं आयुष्य खडतर असलं तरी आज राज्यभरामध्ये ब्रँड म्हणून समजला जाणाऱ्या गरुडझेप अकॅडमीचे ते एक शिस्तप्रिय संचालक म्हणून ओळखले जातात. त्यांचा जन्म खुलताबाद तालुक्यातील सोनखेडा या गावातील एका सामान्य घरात झाला. त्या काळी त्यांच्या वडिलांकडे थोडीशी शेतजमीन आणि काही गाई बकऱ्या अशी जनावरे होती. जेमतेम शेतीकाम करून ते आपल्या तीनही मुलांचा आणि परिवाराचा उदरनिर्वाह करत होते. निलेश यांचं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळेत झालं. त्यांनी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण गदाना येथील न्यू हायस्कूल या प्रशालेत केलं. शाळेत असताना सोनखेडा ते गदाना पाच किलोमीटर अंतर ते दररोज पायी पार करत होते.
माझ्याकडे त्या काळामध्ये जवळजवळ सहा ते सात खेड्यातून तिकडलं शेवटचं श घोडेगाव, घोडेगावपासून तिकडे सोनखेडा असेल, तिकडे सुलतानपूर असेल, खांडी पिंपळगाव असेल, तिथून मुलं यायचे. बरेच मुलं पायी चालत येत होते, काही मुलं सायकलवर येत होते. आणि सायकलवर येण्यामध्ये त्यावेळेस पा पावसाळ्यामध्ये फारशी अडचण असायची, त्यामुळं ती सोनखेडा ते गदाना पायी येत होता. आणि फार मोठ्या संघर्षातून त्यानं काय केलेलं आहे, हे उभा केलेलं आहे. आणि अभ्यासामध्ये सुद्धा अगदी टॅलेंट असल्यामुळं त्यानं भविष्यामध्ये पुढं ही आर्मी जॉईन करण्याचा काय केलेला निर्णय घेतलेला आहे. खेळामध्ये त्या त्याला खो खो आणि कबड्डी दोन्ही खेळाची आवड होती आणि मन लावून नुसतं खेळायचं म्हणून खेळायचं नाही, ती स्पर्धात्मक त्या स्पर्धेमध्ये उतरावं यासाठी तो काय करत होता, प्रयत्न करत होता. आणि त्या टीममध्ये आपण कसं राहू यासाठी प्रयत्न करत होता. मग ती कबड्डी असेल, त्या कबड्डीच्या बाबतीमध्ये वाकळे सर म्हणून होते आपल्याकडे, ते वाकडे सर मार्गदर्शन करायचे आणि खो खो माझ्याकडे होतं, त्यामुळे खो खोच्या बाबतीमध्ये मी मार्गदर्शन करत होतो.
शाळेमध्ये हुशार आणि खेळात अग्रेसर असलेले निलेश सोनवणे हे शिक्षकांबरोबरच वर्गमित्रांचे देखील गळ्यातले ताईत होते.
तर सरांना पण पटकन उत्तर देणं म्हणजे घाबरायचं नाही, निडर होता तो एकदम. आणि आजही तसंच आहे. तर मी त्यावेळेस त्याला म्हणायची, निलेश तुझ्यामध्ये खूप तो स्पार्क आहे, तू खूप मोठा होशील एक दिवस. आणि आज खरंच तसं झालं, तो खूप मोठा बनला. गरुडा शेरका सारखी त्याने झेप घेतलेली आहे अवकाशामध्ये. तर असंच त्याने आणखी झेप घेत राहावं, आणखी मोठं व्हावं. आणि मला कुणालाही सांगताना फार आनंद होतो आणि अभिमानही वाटतो त्याच्याबद्दल की आम्ही दोघं एका वर्गात शिकलेले विद्यार्थी, आम्ही एका वर्गात शिक्षण घेतलेले विद्यार्थी. असं त्यांनी म्हणजे आणखी प्रगती करावी आणि फार मोठं व्हावं. वेगवेगळ्या शहरात त्याच्या ब्रांचेस आहेत. जर कोणी म्हटलं माझी मुलगा मुलगा किंवा मुलगी गरुड झेप अकॅडमीमध्ये आहे, तर मी म्हणते तो त्यांचा जो सर आहे ना सोनवणे सर, तर तो माझा क्लासमेट आहे. आम्ही दोघं एका वर्गात शिकत होतो. मला इतकं प्राऊड फील होतं असं माझ्या मुलांना, रिलेटिव्जना, अदर कुणालाही सांगताना मला खूप छान वाटतं.
साइकिल और कबड्डी, कबड्डी में छोड़ो वो आगे था मेरे, लेकिन साइकिल में मैंने बहुत हराने की कोशिश किया उसको, स्लो राइडिंग, लेकिन वो उसने कभी मेरे को हराया नहीं. तीन साल तक लगातार वही जीतते रहे. वो आज भी मेरे को खटकता वो <laughs> कि एक मरतबा मेरे रेसिंग जीतना था करके. आज भी हमारी यारी कारी की दोस्ती है वो भी मैं, और मैं डायरेक्ट बगैर इजाज़त उसके कैबिन में चल जाता और जाते बार बार उसको एक पेट में मारता मैं. हाँ <laughs> जाते बार बार एक डुस्सा उसको मार लेता. बाकी बाकी दोस्त का नहीं बता सकता, लेकिन इसकी उसकी मेरी यारी कारी ऐसी है आज भी.
शिक्षण घेत असताना त्यांना अनेक अडचणी आल्या. अशातच त्यांनी निर्माण केलेले मैत्रीचे नवीन नाते आणि गुरुस्थानी असलेले शिक्षक हे वेळोवेळी त्यांच्या मदतीला धावून आले आणि त्यांच्या स्वभावामुळे निलेश सोनवणे यांच्या अनेक अडचणी आपोआपच कमी होत गेल्या.
मग नंतर पुढे अशा गरिबीच्या शिक्षणपर्यंत दहावीपर्यंत आम्ही आलो. पण एक दिवस आमचं समजा आता दहावीची एक्झाम होती आमची, तर त्याच्याकडे अक्षरशः म्हणजे दहावीची फी भरायलासुद्धा पैसे नव्हते. तर मला म्हटलं, सबिता माझी फी भरायलासुद्धा माझ्याकडे पैसे नाही आहेत. म्हटलं तू काळजी नको करू, मी पप्पांना सांगते. तर त्यावेळेस माझ्या पप्पांनी त्याची, माझी आणि माझी एक मैत्रीण आहे उषा हटकंगणे म्हणून आहे, आज ती गणोरीला असते, असं माझ्या पप्पांनी आमच्या तिघांची फी भरलेली आहे. आजही त्याला माहीत आहे. तर तो इतक्या गरीब परिस्थितीतनं वर आला. गावाकडची त्यांनी त्यांची शेती पण विकली. नंतर पुढे तो आर्मीमध्ये गेला. आम्ही अकरावी बारावीला पण आम्ही सायन्सला सोबत होतो घृष्णेश्वर कॉलेजला, कारण गदाण्याला कॉलेज नव्हतं.
लेकिन हमारा बचपना ऐसा था कि वो हफ्ते में एक दिन देवलाने को आता था मेरे गाँव को. एक दिन आने का, हमने घर पे बाजरे की रोटी चूर के खाने की, या उसके घर पे जाने का उसने लेके चल जाएंगे करके हमने वह खाना खाने का. और उसके बाद आते आते इस नाला बोर्डिंग में उसमें हमने तैरने का. उसको कबड्डी का बहुत शौक था, कबड्डी, और ज़िद्दी था, कुछ करने का बोले तो करने का.
और स्कूल में मतलब ना उसने मार खाया ना मैंने मार खाया। पढ़ाई करे हमने, सिर्फ पढ़ते रहे, गाइडेंस कुछ नहीं था, लेकिन कभी फेल नहीं हुए और कभी मार भी नहीं खाए। लेकिन हमको धाक था वो उसके सोनखेड़े के सर थे हमारे को, वाकड़े सर और पवार सर, ये दोनों टीचर से बहुत डरते थे, बाकी किसी को डरे नहीं और कभी किसी सर का मार भी नहीं खाया हमने।
ते वयाच्या बावीसाव्या वर्षी सैन्यात भरती झाले. सैन्यामध्ये भरती झाल्यानंतर त्यांचा विवाह त्यांच्या मामाच्या मुलीसोबत झाला. विवाह झाल्यानंतर त्यांच्या पत्नीने एका खाजगी शाळेत शिक्षिका म्हणून आणि नंतर जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षिका म्हणून नोकरी केली. त्या दरम्यान त्यांना दोन कन्यारत्न प्राप्त झाल्या. नातेवाईक असलेल्या अनेकांनी मुलगा होण्यासाठी आग्रह धरला, मात्र कोणाचं काहीही न ऐकता त्यांनी या दोन मुलींचा सांभाळ रीतीने केला. आज घडीला या दोन्हीही कन्यारत्न आंतरराष्ट्रीय पातळीवरील खेळाडू म्हणून त्यांनी देखील नावलौकिक मिळवला आहे. तर त्यांच्या पत्नी या जिल्हा परिषद शाळेतील एक आदर्श शिक्षिका म्हणून एक पिढी घडवत आहेत.
निलेश आणि माझी अ, ओळख ही अगदी लहानपणापासूनच, कारण की आम्ही आत्या मामाचीच, म्हणजे आत मी त्यांच्या मामाचीच मुलगी असल्यामुळे त्यांचं आमच्याकडे येणं जाणं असायचं. सुट्टीमध्ये, दिवाळीच्या सुट्टीत असेल, उन्हाळ्याच्या सुट्टीत असेल, अ, घरी यायचे. त्यानंतर अ, आम्हाला जेव्हा कळायला लागलं तेव्हा ते दोन हजार एक साली आर्मीमध्ये जॉईन झाले आणि तेव्हा मी इयत्ता दहावीला असे. त्याच्यानंतर दोन हजार त्यांनी काय केलं, आर्मीची जी ड्युटी आहे त्यांना खूप अवघड चालली होती, जड चालली होती, म्हणून ते अ, थोडेसे ड्रॉप करून घरी आले. त्यांचा हा जो प्रवास होता हा खूप अ, कठीण परिस्थितीतला होता, खडतर होता, परंतु मनामध्ये जिद्द होती काहीतरी करून दाखवायची. म्हणून दोन हजार एकला जेव्हा ते दोन हजार दोनला ते जेव्हा रिटर्न घरी आले त्यावेळेस त्यांनी पोल्ट्री हा व्यवसाय सुरू केला. अ, त्याच्यानंतर त्यांनी तो जो पोल्ट्री व्यवसाय आहे तो होता पार्टनरशिपमध्ये. पार्टनरने थोडासा दगा वगैरे दिल्यामुळे त्यांना थोडंसं टेन्शनमध्ये आले, तर थोडंसं डिप्रेशनमध्ये गेल्याचंही कळलं. त्यानंतर स्वतःच ते जिद्दीने उभं राहून पुन्हा एकदा आर्मीच्या तयारीला लागले आणि दोन हजार तीन साली पुन्हा आर्मीमध्ये भरती झाले. तेव्हाच आमचं नेमकी थोडंसं एकमेकांशी कॉन्टॅक्ट वाढला दोन हजार तीन सालापासून. दोन हजार तीनला माझी बारावी झाली आणि मी डी एडचे फॉर्म भरायला सुरुवात केली. डी एडचे फॉर्म भरत असतानाच त्यांचाही गायडन्स मला मधून मधून मिळत होतो. दोन हजार चार साली मी डी एडला नंबर लागला आणि राहण्याचा प्रश्न निर्माण झाला, कारण सिटीमध्ये कोणाकडे राहायचं, कोणाकडे थांबायचं हा प्रश्न खूप मोठा होता. त्यांनी सजेशन केलं की अरे आर्मीचं हॉस्टेल्स असतात, तू तिथे जाऊन प्रवेश घे. मग ती नवखंडा कॉलेजला माझं डी एड डी एड सुरू झालं असतानाच मी अ, भावशी भावसिंगपुरामध्ये माजी सैनिकांच्या हॉस्टेलमध्ये राहू लागले आणि तशातच आमचं फोनवरती कॉन्टॅक्ट सुरू असायचा. त्यानंतर जेव्हा जेव्हा ते सुट्टीवर यायचे नेहमीच भेटण्यासाठी हॉस्टेलला यायचे. अशा पद्धतीने आमचा हा प्रवेश छान असा सुरू झाला होता. दोन हजार सहाला माझं डी एड कंप्लीट झालं आणि मग आम्ही निर्णय घेतला लग्न करण्याचा. लग्नाचा विषय हा आम्ही घरच्यांसमोर मांडला. घरचेही आमच्या लग्नाला तयार झाले. दोन हजार सा सातच्या सत्तावीस एप्रिल दोन हजार सात ही तारीख आमची लग्नाची फायनल झाली आणि आमचा सर्वांच्या समक्ष सा छान असा सोहळा, लग्न सोहळा असा पार पाडला.
विवाह झाल्यानंतर पुन्हा सैन्य दलामध्ये नोकरी करत असताना पारिवारिक जबाबदारी पार पाडत असताना अनेक अडचणी आल्या आणि त्यांनी त्या अडचणींवरती मात करत पुढे वाटचाल सुरू ठेवली.
आमचं एक शेतकरी जीवन होतं. शेता शेतकरी म्हणून आम्ही वावरत होतो शेता गावामध्ये. त्याच्यामध्ये आमचे एक खडतरच प्रवास होता खरं म्हटलं तर. प्राथमिक शाळेत पहिले त्याचं चौथीपर्यंत शिक्षण झालं. त्यानंतर मग गदाण्याला शिक्षण पाचवीमध्ये टाकलं न्यू हायस्कूलला. तर मग असाच खडतर प्रवास म्हणजे त्याचा एक आठवीत सायकल घेऊन दे, सायकल घेऊन दे, सायकल घेऊन दिली. त्यानंतर मग त्याचा दहावीपर्यंत असा प्रवास झाला. तीन वाजेपर्यंत अभ्यास करायचा रात्री. आणि त्याचा दहावीच्या नंतर मग त्याच्या एक मनात भरलं की मला ड्युटी करायची. ड्युटी बी असा खडतर प्रवास होता का असं काय करावं म्हणून कळत नव्हतं. तो पण आम्ही असं करून करून ते प ड्युटीला लागला. तो एक म्हणजे आम्हाला त्याचं खडतर त्याचं जीवन त्या त्याच्यासारखं त्या प्रवास कोणा केला नाही खडतर. आणि त्यांनी एक दोन भावाचं म्हणजे वडिलासारखं जिम्मेदारी घेऊन दोन भावाला शिकवलं आणि सगळ्याचं व्यवस्थित त्यांनी केलं.
पहिले शाळेचा प्रवास म्हणजे एकदम गरिबीतला होता. त्यांनी फार गरिबी काढून शाळेमध्ये प्रवास करून पुढे गेला आणि त्यांनी फार आमच्या दोन्ही भावाला पण जीव लावून काम केलं आणि काम चांगलंच करीत राहिला. त्याच्यामुळं आम्ही संपूर्ण खटला पुढं आलो. मी स्वामी समर्थ केंद्रामधून शिकून आलेलो आहे, परंतु माझ्या मुलांना, मोठ्या मुलांनी फार करतणूक करून दाखवली. त्याच्यामुळे मला स्वामी समर्थ केंद्रातून त्याला आशीर्वाद भेटला आणि तो मोठ्या पोजवर गेला. त्याच्याबद्दल मला फार अभिमान वाटला.
खूप खूप शुभेच्छा.
माझा मोठा मुलगा हा ब्रह्म, मधला मुलगा विष्णू आणि महेश तिसरा नंबरचा मुलगा. मला अशी तीन मुलं, परंतु दोन्ही मुलापासून बी माझ्या ह्या मोठ्या मुलाने फार नाव कमवलं.
फार त्यांनी दोन्ही मुलाचं पण शिक्षण केलं, त्यांना जीव लावला आणि त्यांची कर्तबगारी करून दाखवली. त्याबद्दल मला त्याचे अभिनंदन.
Garudzep academy ही छत्रपती संभाजीनगर बरोबरच पाहता पाहता पुणे, अहिल्यानगर, नाशिक, सोलापूर आणि आता नागपूर येथे देखील अकॅडमीची शाखा सुरू करण्यात आली. सैन्यामध्ये सतरा वर्ष सेवा बजावल्यानंतर दोन हजार सतरा साली ते सेवानिवृत्त झाले. दरम्यान प्राध्यापक डॉक्टर सुरेश सोनवणे यांच्या खांद्याला खांदा लावून निलेश सोनवणे हे नवीन पिढी घडवण्यासाठी मैदानात उतरले आणि पाहता पाहता या दोनही भावांच्या कठोर परिश्रमामुळे सात हजारपेक्षा अधिक मुलांना नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यात गरुडझेप अकॅडमीने आतापर्यंत मजल मारली आहे.
आज मी एका वेगळ्या विषयावरती बोलणार आहे. भारतीय संस्कृती आणि एकत्र कुटुंब पद्धती ही पूर्वीपासून चालत आलेली आहे आणि आज हिच्यापासून जग वेगळ्या लेवलला गेलं आहे. मी स्वतःचा अनुभव सांगेल की आज आमची सोळा जणांची एकत्र फॅमिली आहे, एकत्र कुटुंब आहे. याच्या मागे आहेत मागील इतिहास. जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा जडणघडणीमध्ये एकमेकाला कोणी मदत केली, कशा पद्धतीने पुढे येण्यास प्रयत्न केला. माझं डी एडचं शिक्षण चालू असताना जेव्हा माझ्याकडे एक रुपयाही नव्हता त्यावेळी डी एडसाठी लावलेला पैसा जो माझ्या भावाने दिला होता त्यावरती कदाचित माझं शिक्षण झालं आणि त्यानंतर गरुड झेपचं साम्राज्य उभं झालं. आज गरुड झेप महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी पोचलाय. सात एक हजार विद्यार्थी त्या ठिकाणी सरकारी नोकरीला लागलेत. हा ब्रँड तयार होताना लोकांना दिसतो, पण याच्या मागची मेहनत कदाचित ती दिसली नाही. माझ्या कुटुंबाने दिलेला मला आधार आणि त्यातून मी उभं केलेलं साम्राज्य ज्यावरती लोक बघतात तेव्हा मला त्यांना एकच सांगायचं आहे की आपण आपल्या कुटुंबाला जपलं पाहिजे. पैसा येतो जातो. आजही एवढ्या मोठ्या नावासोबत मी माझ्या कुटुंबाला त्या ठिकाणी आम्ही सोबत राहतोय आणि आता एक एक पार्ट प्रत्येकजण सांभाळायला लागलाय. आर्मीमधून रिटायर झाल्यानंतर दोन हजार सोळा सतराला जेव्हा भाऊ त्या ठिकाणी इथे येतोय तेव्हा काही माणसांची आपल्याला गरज असते आणि आपलेच माणसं जर असतील तर साम्राज्य वाढायला त्या ठिकाणी वेग येतो असं म्हणतात. आणि तेच त्या ठिकाणी इथे पण प्रत्यय आला. गरुड झेपच्या साम्राज्य वाढवण्यामध्ये दोन हजार सतरा नंतर बराचसा वाटा त्या ठिकाणी माझ्या भावाचा त्या ठिकाणी आहे आणि अशाच पद्धतीनं हा रथ त्या ठिकाणी पुढे जाईल. मी एकच सांगेल या माध्यमातून, नक्कीच आपलं कुटुंब जपा, पैसा येईल जाईल आणि पैसा हा कधीच महत्त्वाचा नसतो. आजच्या युगामध्ये प्रत्येक जण त्या ठिकाणी एकमेकाला वेगळं करण्याचा प्रयत्न होतो आणि आमच्या बाबतीत ते घडतं की आमची दोन्ही भाऊ किंवा तिन्ही भाऊ वेगवेगळे कसे होऊ याच्यासाठी समाज प-, त्या ठिकाणी बरेचसे प्रयत्न करतात, पण ते कधीही त्या ठिकाणी पॉसिबल नाही. कारण मी पैशाला कधीच महत्त्व दिलं नाही आणि आमच्या घरामध्ये पैसा हा शून्य आहे.
फक्त महत्त्वाचं आहे आपले फॅमिली, आपलं कुटुंब, आणि ते या ठिकाणी आम्ही टिकवतोय. असंच आपणही यातून एक बोध घ्यावा की रामायणात सांगितलं गेलं आहे की रामाच्या मागे त्यांचे भाऊ होते म्हणून त्यांचा विजय झाला आणि रावणाच्या मागे त्यांचा भाऊ नसल्यामुळे त्यांचा पराजय झाला. हीच गोष्ट आपल्याला लागू पडते आणि प्रत्येकाने यातून त्या ठिकाणी बोध घ्यावा. आपलं कुटुंब हे सर्वस्व आहे आणि त्यावरतीच त्या ठिकाणी जास्तीचा आपला फोकस पाहिजे आणि बाकीच्या गोष्टी ॲटोमॅटिकली घडतात. नक्कीच त्या ठिकाणी गरुड झेप या ठिकाणी आदर्श त्या ठिकाणी नोकरी घडवणारा कारखाना तयार झाला, तशाच पद्धतीनं आदर्श फॅमिली टिकवण्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी अग्रेसर आहोत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. धन्यवाद.
निलेश सोनवणे यांनी सामाजिक जाणीवेतून जनसेवा फाउंडेशनची निर्मिती केली. जनसेवा फाउंडेशनचे संचालक म्हणून त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवले. यामध्ये प्रामुख्याने महिलांसाठी शिवणकाम प्रशिक्षण आणि शिलाई मशीनचं वाटप हा उपक्रम त्यांनी राबवला. याबरोबरच महिलांना सक्षम करण्यासाठी पापड निर्मिती प्रशिक्षण देऊन पापड मशीन वाटप करण्यात आली, तर ड्रोन प्लेटचं प्रशिक्षण देऊन त्याचे साहित्य आणि मशीन वाटप आदी लहान उद्योगांचं प्रशिक्षण देऊन मशीनचं वाटप करण्यात आलं. या माध्यमातून आज पावेतो दोन हजारपेक्षा अधिक महिलांना आपल्या पायावरती उभे राहण्यासाठी संधी त्यांच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आली आहे. याबरोबरच वेळोवेळी विविध ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेऊन वृक्षारोपण आणि त्याचं संगोपन हे महान कार्य त्यांच्या हातून घडत गेलं. याबरोबरच रक्तदान आणि अन्य सामाजिक उपक्रमांमध्ये निलेश सोनवणे यांचा नेहमीच हिरिरीने सहभाग असतो. समाजकार्याबरोबरच ते राजकारणामध्येही सक्रिय आहेत. त्यांच्याकडे भारतीय जनता पक्षाच्या उद्योग आघाडीचं जिल्हाध्यक्ष हे पद असून त्यांनी आजपर्यंत अनेक राजकीय पदे भूषवली आहेत. भारतीय जनता पक्षाच्या उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष, जनसेवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, जागरूक पर्यावरण संरक्षक, गरुडझेप अकॅडमीचे मार्गदर्शक, विद्यार्थ्यांसाठी दीपस्तंभ, आधारस्तंभ असलेले शिस्तप्रिय निलेश सोनवणे यांचा आज नऊ जुलै रोजी वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा. त्यानिमित्ताने त्यांच्यावरती समाजातल्या सर्वच स्तरांमधून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
श्री स्वामी समर्थाच्या चरणी माझ्या मुलांना उदंड आयुष्य देव, भरपूर आयुष्य देव, हीच माझी प्रार्थना. वाढदिवसाच्या शुभेच्छा. स्वामी
त्याच्या सामने या वाढदिवसाच्या मोठ्या शुभेच्छा देऊन मी त्याचं अभिनंदन करतो. एवढेच बोलून माझे दोन शब्द संपवतो.
अण्णा, तुला वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. असंच दरवळत राहावं, असाच त्या ठिकाणी आपला सहवास आयुष्यभर राहो हीच अपेक्षा. धन्यवाद.
निलेश, तुला वाढदिवसाचा खूप खूप शुभेच्छा.
आजचा हा जो क्षण आहे तुझ्या वाढदिवसाचा, हा जेव्हा साजरा करत असताना मला मागचा एक क्षण आठवतो की ज्या वेळेस आपण अ, तू आर्मीमध्ये होता आणि मी इथे होते आणि तुझा वाढदिवस होता आणि आपली भेट झाली नव्हती आणि मी मनातल्या मनात स्वप्न रंगवलं होतं की तू अचानक येशील आणि आपण सरप्राईज असा वाढदिवस साजरा करू, पण तसं होऊ शकलं नाही, कारण की तुझी पोस्टिंग ही सिक्कीमला होती त्यावेळेस आणि मी अशाच फोनवरून शुभेच्छा दिल्या होत्या आणि आत्ता आपण प्रत्यक्ष इथे हा वाढदिवस साजरा करत आहे. तेव्हाचा वाढदिवस आणि आत्ताच्या वाढदिवसामध्ये हा इतका मोठा फरक आपला घडून आलेला आहे आणि याच्यात फक्त तुझी जिद्द, तुझी चिकाटी, तुझी मेहनत हीच याच्यामध्ये आहे. त्यामुळे तू पूर्ण कुटुंबाला घेऊन चाललेला आहेस. तसंच तुझा हा जो वाढदिवस आहे हा असाच अ, शंभरा शंभरावा सुद्धा वाढदिवस आपण असाच आनंदाने साजरा करूयात, हीच अ, आपल्या जगदंब मातेच्या चरणी प्रार्थना करून सदिच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
Wish you many many happy returns of the day Nilesh. खूप मोठा हो, तुझी सर्व स्वप्न पूर्ण होत आणि असंच खूप गरुडासारखी उंच भरारी घे.
त्याच्या वाढदिवसाला माझ्या माझी शाळा शाळा असेल, सर्व सहकारी असतील आणि वैयक्तिक माझ्याकडून त्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचं भावी आयुष्य ते सुखसमाधानाचं भरभराटीचं जावं अशा मी त्याला काय करतो, वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो.
आमचे परममित्र निलेश सोनवणे सर गरुड झेप अकॅडमीचे संचालक आहेत. ते माझे जवळपास वीस वर्षापासूनचे मित्र आहेत. त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे ते एक धाडसी नेतृत्व आणि संयम आणि एकदम हुशार असे त्यांचं व्यक्तिमत्व आहे आणि समाजकारणात त्यांचं खूप मोठं योगदान आहे. त्यांच्याकडे आपण कुठलंही काम सांगितलं, एखाद्या गरीब विद्यार्थ्याची फी असो काही असो, कमी करा म्हणलं सर, एका एका मिनिटात म्हणजे आपलं तत्पर त्यांचं एवढं आहे की ते एका शब्दात आपलं काम कधी टाळत नाही आणि एकदम असं खूप हुशार व्यक्तिमत्व आहे. त्यांचा वाढदिवस नऊ तारखेला आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या त्यांना वाढदिवसाला शुभेच्छा देताना एवढंच मी सांगाल की त्यांना आई तुळजाभवानी उदंड आयुष्य लाभू दे. ईश्वरचरणी त्यांना एकच प्रार्थना करतो की त्यांच्या हातून चांगलं समाजकार्य घडो, भावी ते जिल्हा परिषद सदस्य हो आणि असंच समाजकार्य त्यांनी करत राहावं, एवढंच मी त्यांना शुभेच्छा देतो.
तेरी दोस्ती की चाहत पर नाज है मुझे, तेरी दोस्ती की चाहत पर नाज है मुझे, तेरी हर एक बात पर एतबार है मुझे, तेरी हर एक बात पर एतबार है मुझे, तेरे चेहरे पर रहे मुस्कुराहट हमेशा, तेरी चेहरे पर रहे मुस्कुराहट हमेशा, क्योंकि तेरी मुस्कुराहट पे प्यार है मुझे. खुशियाँ भरा हर साल तुम्हारा हो, खुशियाँ भरा हर साल तुम्हारा हो, ये आज ये कल तुम्हारा हो. एक बात मुझे ये कहनी है जो दिल से ज़ुबां तक आई है, एक बात मुझे ये कहनी है जो दिल से ज़ुबां तक आई है, है आपके जन्म का ये शुभ दिन, इस दिन को इस दिन के आपको बधाई है. ये मंजिलें ये रास्ते, ये मंजिलें ये रास्ते, मेरी हर दुआ है तेरे वास्ते. ये सुकून और ये करार भी मेरा मान तेरे वास्ते. कभी गम न तेरे जीव कभी कभी गम न तेरे करीब हो, तुझे हर खुशी नसीब हो. मेरी इत्तला मेरे इत्तला तेरे वास्ते, मेरी हर दुआ है तेरे वास्ते. हमारी दोस्ती के हर पल याद है, जो स्कूल में मज़े किए हुए हैं वो भी याद है. चेहरे पर जो मुस्कुराहट आई है ये सदा तेरी जीवन में महकती रहे, ये मेरी दुआ है. और मैं आखिरी बार ये अर्ज़ करना चाहता हूँ, तेरी ज़िंदगी की सभी दिन मुबारक, तेरी ज़िंदगी के सभी दिन मुबारक, मेरे यार तुझको जन्मदिन मुबारक. Happy birthday Nilesh, happy return of the day.